आमदार रवींद्र पाटील यांच्या हस्ते चिल्ड्रन्स फ्युचर इंडियाच्या इमारतीचे उद्घाटन. चिल्ड्रन्स फ्युचर इंडियाच्या नूतन इमारतीच्या नामफलकाचे खासदार धैर्यशील पाटील आणि आमदार रवींद्र पाटील यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, सिडकोचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रमोद हिंदुराव यांनी मार्गदर्शन करताना चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया संस्थेच्या कामाचे कौतुक केले. यावेळी CFI chairperson Sandesh Mhatre, CEO doctor Kishor Deshmukh, director Suvarnalata Paramshetty, Ashwini Mhatre आदी मान्यवर उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.